जय शिवराय मित्रांनो, Navbharat Tv Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाघोलीमध्ये. तर वाघोलीमध्ये या ठिकाणी जो मराठा मोर्चा निघालेला आहे, त्या मराठा मोर्चाचा आज मुक्काम आहे. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस आज वाघोलीमध्ये मुक्काम आहे मराठा मोर्चाचा. तर माझ्या पाठीमागे एक भलं मोठं मैदान आहे, ज्या मैदानामध्ये आपल्या मराठा मोर्चाची जी सभा आहे ती सभा या ठिकाणी होणार आहे. या सभेमध्ये आपले आदरणीय मनोज जरांगे पाटील हे आपल्या मराठा बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. तर या ठिकाणी जो सभेसाठी जो जो मराठा वर्ग येणार आहे त्या वर्गासाठी आपल्या या ठिकाणी सुखसुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. जेवणाची म्हणा, आरोग्याची म्हणा, खाण्यापिण्याची, सर्व राहण्याची विण्याची सगळी व्यवस्था केली जाणार आहे या ठिकाणी. आणि आपण या कमानीतून पाहताय की कमानीच्या बाहेर रुग्णालयाचा बंदोबस्त केलेला आहे. कमानीच्या बाहेर ॲम्ब्युलन्स थांबलेला आहेत, साईडला पण ॲम्ब्युलन्स थांबलेला आहेत. इकडं कमानीच्या जसं आतमध्ये येऊ आपण तशी जेवणाची सोय केलेली आहे. आपण पाहू शकतास की सगळेजण बांधव या ठिकाणी जेवणाचा स्वाद घेत आहेत. भरपूर सगळ्यांची सोय केलेली आहे. इकडे पाण्याचे टँकर लावलेले आहेत, जेवणाची सोय, जेवण कक्ष असे वेगवेगळ्या ठिकाणी जे हे सभेचं मैदान आहे या मैदानाच्या एका बाजूने सर्व जेवणाची सोय केलेली आहे आणि मराठा बांधव हे सभेची आतुरतेने वाट पाहत आहेत. सगळ्यांचं जेवण या ठिकाणी झालेलं आहे. काही काहींचं तुम्ही पाहू शकतात की बरेच बरेचसे मराठा बांधव फक्त आणि फक्त सभेची वाट बघत आहेत. आता सभेमध्ये काय होणार आहे आणि आपले आदरणीय मनोज जरांगे पाटील हे त्यांना काय सांगणार आहेत ते या ठिकाणी ते ऐकण्यासाठी ते वाट पाहत आहेत. तर आपण जाणून घेऊयात या सभेमध्ये कोणकोणत्या गावातून, कोणकोणत्या खेड्यातून, कुठून कुठून आपले मराठा बांधव सहभागी झालेले आहेत. चला तर तर माझ्या या साईडला काही मराठा बांधव थांबलेले आहेत, तर आपण त्यांना विचारूयात ते कुठून आलेत. नमस्कार दादा, तर प्रथमतः तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव संदेश लांडे. अ, मी एक नोकरदार वर्ग आहे आपला मराठी समाजाचा, पुण्यात अ, जॉबला आहे.
अच्छा अच्छा.
अ,
तर तुम्ही मूळ कुठलं गाव तुमचं?
अ, मूळ गाव आमचं रांजणगाव गणपती.
रांजणगाव गणपती. अच्छा अच्छा. तर तुमचं आता इथं सभा भरलेली आहे आपल्या मराठा बांधवांची, तर मनोज जरांगे पाटील इथे येणार आहेत आता, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
<clears throat> आता पहिलं तर असं आहे, मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे मराठा समाजाला एकत्र करण्याचं जे काम केलं आहे, जे इतक्या दिवस आपला जो समाज होता त्यांना खडबडून जागा करायचं काम केलं आहे, ते खरंच अ, वाखाणण्याजोगं आहे.
आपल्या समाजाने त्यांना आरक्षणासाठी पूर्ण सपोर्ट केलाच पाहिजे.
बरोबर.
आता आम्ही बघतो हे जे वातावरण चाललंय दोन तीन दिवस, त्यांनी जेव्हापासून ते त्यांच्या गावातून बाहेर निघालेत, जो लोकांचा सहभाग आहे, जो लोकांचा सपोर्ट आहे तो खरंच उत्स्फूर्त, म्हणजे खरोखर आता तुम्ही बघताय तर पुणे नगर हायवे एवढा मोठा रोड आहे पण तो पूर्ण जाम चालला आहे, पूर्ण पोलीस प्रशासन त्याचं काम करत आहे, बरोबर आहे.
पूर्ण बरोबर.
आता आम्ही बघतोय मराठा समाजाचे जे शेतकरी बांधव आहेत, जे गावाकडले आपली लोकं आहेत, <clears throat> ती पूर्ण सहभाग घेतात आहे. आता आपल्याला आपण जे पुण्यात आणि मुंबईत जे आपण हे करणार आहे, आंदोलन करणार आहे, तर त्यासाठी आता काय होणार आहे, पुणे आणि मुंबई ह्या ठिकाणी मराठा समाज आहे पण तो जास्त नोकरदार समाज आहे.
बरोबर.
तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी ह्या आंदोलनात जास्तीत जास्त सहभागी व्हावा, पण त्यासाठी तुम्ही कोणतंही हे करू नका, म्हणजे चुकीचं काम करू नका. तुमचं जे काय असेल ते रीतसर सुट तुम्ही सुट्ट्या भरा, सुट्ट्या रीतसर सँक्शन करून घ्या आपापल्या कंपन्यातून, आणि एवढ्या प्रमाणात सहभागी व्हा की कंपनीत कंपन्यांना पण असं जाणवलं पाहिजे की खरंच हे आंदोलन खरंच मोठं आहे.
बरोबर. अच्छा अच्छा.
हो.
या ठिकाणी अ, दादांचं म्हणणं आहे की जे नोकरदार वर्ग शहरामध्ये आहे त्यांनी रीतसर परवानगीशीर सुट्टी काढून या आंदोलनाला सहभागी व्हावं. तर आपण बाकीच्या बांधवांना पण विचारूयात ते कुठून कुठून आलेले आहेत. दादा, आपण कुठून आलेले?
मी पांगरीहून आलो, नांदेड जिल्हा पांगरी.
अच्छा अच्छा. तर आपण पाठीमागच्या बांधवांना विचारूयात. स- तुम्ही कुठून आलात दादा?
मी इथूनच वडगाव शेरी खराडीतून आलेलो आहे.
वडगाव शेळी खराडीतून.
हो.
अच्छा, आपण कुठून आलात?
वडगाव शेरी.
आपण श्रीगोंदा, ओके.
श्रीगोंदा, श्रीगोंदा तालुका.
आपण रांजणगाव होते.
रांजणगाव गणपती.
आपण दादा कोणते?
वडगाव शेरी. वडगाव शेरी.
अच्छा अच्छा. तर आपण पाहतायत की या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणावरून, वेगवेगळ्या खेडोपाडे गावामधून अतिशय भल्या मोठ्या संख्येमध्ये मराठा बांधव एकत्र झालेले आहेत. या वाघोली वाघोलीमध्ये आपण पाहतात की मैदान किती मोठं आहे. या ठिकाणी आपण पाहतात मैदान इतकं मोठं आहे की या मैदानावरती जवळपास लाखोंच्या गर्दीमध्ये मराठा समाजामध्ये बांधव एकत्रित येऊन सभा करतील. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेतलं की कोणकोणत्या खेड्यापाड्यातून, कोणकोणत्या गावातून लोक एकत्रित जमलेले आहेत आणि हे संघटित होऊन थेट मुंबईच्या दिशेने रवानाच होणार आहेत. तर आता थोड्याच वेळात आपले आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत आणि मराठा बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. तर सतत एक प्रश्न सतावतो की मुंबई कशासाठी, तर आपण थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत मराठा बांधवांकडून की मुंबई कशासाठी. तर आता इथे या व्हिडिओमध्ये एवढंच थांबूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात की मुंबई कशासाठी.